हॅलो, आज आपला टॉपिक आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो आपण गुरुवारी जो कलश ठेवतो त्याच्यावरचा नारळ हा तडकला जातो, तर असं का होतं याच्याबद्दल आपण बोलून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलचे व्हिडिओ नक्की एकदा बघा आणि त्याला सबस्क्राईब करा. चला आपण सुरू करूया. जी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करतो, दर गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रत करतो, त्याच्यावरती आपण कलशावरती एक नारळ ठेवतो. तो नारळ बऱ्याच जणांचा तडकला जातो. तर आता हा नारळ का तडकतो, मग तो अशुभ आहे का शुभ आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आता कसं असतं ना मंडळी की बाहेरचं वातावरण आणि नारळाच्या आतमधलं वातावरण हे वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे आकुंचन प्रसरण पावणं या गोष्टी असतात. याच्यामध्ये अशुभ असं काहीच नसतं. नारळ तडकला तरी पण तुम्ही तो मंदिरात ठेवू शकतात, त्याला वाढवा आणि त्याच्यानंतर तुम्ही तो एखाद्या बागेमध्ये जाऊन किंवा तुमची स्वतःची बाग असेल तिथे अशा ठिकाणी पुरावा. फक्त जेव्हा गुरुवारचा दिवस असतो त्या दिवशी तुम्ही तिथे तडकलेल्या नारळाच्या ऐवजी नवीन नारळ ठेवून पूजा करायची असते. काहीच अशुभ असं काही नसतं. बरेच उलट असे लोक आहेत जे सांगतात की तुम्ही जी पूजा करतात ती तुम्हाला फळते, त्याच्यामुळे नारळ तडकला जातो. ते पण एक कारण आहे. पण जर तुम्ही सायंटिफिक रिझन जर तुम्ही बघत असाल तर हेच कारण असतं की बाहेरचं वातावरण आणि नारळाच्या आतमधलं वातावरण याच्यामध्ये फरक असतो, त्याच्यामुळे तडकला जातो. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसं हिवाळा असतो, थंडी खूप वाढली तरी त्याच्यावरती तो असर होतो. त्यामुळे घाबरून जायचं काही कारणच नाहीये. तुम्ही तो फक्त जर तुम्हाला तो जर मंदिरामध्ये ठेवून पूजायचा नसेल तर त्याला हळद कुंकू वाहा, देवीला सांगा की मी माझी पूजा ही मनापासून केलेली आहे, त्यामुळे मी हा आता तडकला आहे तर मी हा नदीमध्ये वाहून देतो. त्याची पूजा करायची आणि नदीमध्ये वाहून द्यायचा. असं पण तो वाहत जाऊन कुठे ना कुठे तरी तो एखाद्या कॉर्नरला जाऊन थांबतो, तिथं तो वाढतो. तो कुठं ना कुठं वाढणारच असतो. त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की तुम्ही जो पहिल्याच गुरुवारी नारळ ठेवतात तो तडकला जाऊ नये म्हणून काही उपाय आहे का? तर याच्यासाठी दोन उपाय तुम्ही नक्की करा. एक तर तुम्ही उत्तर पूजा झाल्यानंतर कलशामध्ये पाणी घ्यायचं आणि तो नारळ त्याच्यावरती ठेवायचा. त्याच्यामुळे कलशातल्या पाण्याचं आणि नारळातल्या पाण्याचं जे वातावरण असतं ते स्टेबल राहतं, त्याच्यामुळे नारळ तडकला जात नाही. दुसरं म्हणजे एक ओलं कापड घ्या, त्याच्यावर मध्ये ते नारळ ठेवा, गुंडाळून ठेवा हे नारळ.
2 दिवसाला 3 दिवसाला त्याच्यात फक्त पाण्याचा स्प्रे करत राहा, म्हणजे नारळ तडकला जात नाही. हे 2 उपाय तुम्ही जर केले तर तुमचे जे गुरुवार असतात त्याच्यावर मध्ये नारळ तडकला जात नाही बिलकुल. तुम्ही जर बऱ्याच असं जे शॉपमध्ये कलश ठेवतात त्या शॉपच्या दुकानात जाऊन जरी बघितलं तर बऱ्याच जणांचे नारळ हे तडकलेलेच असतात. त्यामुळे ते तरी पण वाढवतात आणि नंतर ते लावतात पण त्यांच्या बागेत किंवा इतर कुठल्या तरी गव्हर्नमेंटच्या बागमध्ये असं तिथे जाऊन लावतात. त्याच्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाहीये. तुम्ही जशी पूजा करतात तशी पूजा चालू ठेवायची आणि हा गैरसमज मनातून काढून टाका की आपल्यावरती लक्ष्मी रुसली आहे का किंवा काही कोप झाला का, अजिबात नाही. असे बरेच गैरसमज आहेत. अचानक दिवा विझणं, पूजा करताना थाळी अचानक खाली पडणं, या गोष्टी अचानक घडलेल्या असतात. त्याच्यामुळे यांचं काही अशुभ असं काही नसतं. हां, पण एखादा मुद्दामून करतोय तर त्याला त्याचे फळ पण मिळतातच. कर्मानुसार सगळं भेटतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हां, कुठलीही गोष्ट करताना जर हे आता असं अचानकपणे काही घडतं तर तिथं माफी पण मागायची, कारण की आपण मनातून खूप चांगली पूजा करत असतो. त्याच्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. धन्यवाद.